मित्र, सोशल मीडिया तर इतका मोठा पावर आहे, आज कळलं मला. तुम्हाला सांगतो, मी इथं बसेले आणि इथून लोक इतके जाऊ राहिले, येऊ राहिले. प्रत्येक व्यक्ती मला नुसतं कोणी जय भीम करतंय, कोणी हात दाखवतं, का बंधू काय चाललं, नुसतं हेच चालू आहे. तेव्हा मी किती वटके साथ बसलेलो आहे. आता हा रस्ता वाहत आहे बा. आधी इकडून समोर आहे ना, आता मी चिकन घ्यायसाठी थांबलो बा इथं. ते आपलं चिकन काढणं चालू आहे तिकडं. मला आता इकडे सावलीत बसा, तोपर्यंत चिकन काढणं चालू आहे. तर मित्र हो, इतका मोठा पावर आहे सोशल मीडियामध्ये, म्हणजे तुम्हाला फेमस करतं, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. जय भीम. हा बसल्या बसल्या आपलं काहीतरी टाइमपास आहे की नाही, जायचं ना आता, हे नाही का ते चिकन घेणं चालू आहे ना. हा पाहिलं मित्र, नुसतं जाता येता जाता येता तुम्ही नुसतं गंमत पहा फक्त. आता इथं किती लोक येतात आणि किती लोक जाते. हा हा राहू दे, राहू दे, लेग पीस ठेवा चांगला मोठा मस्त. आणि रविवार आहे आज, लेग पीस पाहिजे की नाही, आहे की नाही. मित्र, सोशल मीडियामध्ये इतका पावर आहे. मला म्हणजे फेमस तर केलं, पण लोकांपर्यंत इतकं म्हणजे पोहोचवलेलं आहे की लोक मला हाय बाय कानो बानो हात दाखवत राहतात. काही लोक फोटो काढायला येऊन जातात, तर लय मजा वाटते मित्र. त्याच्यामुळे मी आता जय भीम जय भीम बाबा मित्र आहे का, मी तुम्हाला खोटं बोलत नाही. जय भीम जय भीम. या भाई आपले मित्र झाले. सोशल मीडिया फक्त सोशल मीडिया, त्याच्यामुळे फेमस व्हा, काही करा तुम्ही. आता बसल्या बसल्या व्हिडिओ बनवा, काय गप्पा छप्पा करा, पण करा, लोकांना दाखवा काय चाललंय ज- दुनियामध्ये, ही ही दुनिया कशी आहे, काय आहे. नॅचरल तो म्हणून आपले सगळे नॅचरल जनरल व्हिडिओ असतात. मी लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवायचं माझं काम असतं ते सोशल मीडियाच्या माध्यमानं, आणि लोकांना आवडतं ते, लोक आपल्यावर प्रेम करते, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. जय भीम जय भीम. हाय हाय बाय हाय बाय चालूच आहे आपला हात. त्याच्यामुळं मित्र आपल्याला लय खुशी होती. मला पहिले वाणी वाटायचं यार लय येड्यावानी काय करून आला यार, हे काही बडबड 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 करतोय. आधी इथं बसलोय बाय मी इतकं वटके साथ मस्त, आणि तिकडे चिकन काढणं चाललंय तर पण बडबड वाया नाही जात मित्र हो आपली, ही बडबड लय कामात येते. जय भीम बंधू, जय भीम. जय बा. तर मित्र हो, आता तुम्हीच नोटीस केला ना आतापर्यंत किती लोकांना आपल्याला हात दाखवलेला. आता मग हात कसा असा कॅमेरा धरू धरू गळून येतो. आता ती सेल्फी स्टिक आहे का मी टपरीमध्ये ठेवलेली, त्याच्यामुळे मला आहे ना ती काय आता लावता नाही आली, म्हणून मी हातातून त्या हातात त्या हातातून या हातात घेतोय आणि व्हिडिओ चालू आहे आपला, बडबड चालू आहे. लोक येते जातेत, काही मला पाहू उभे राहिलेत, काही हात दाखवतेत. तर अशी ही बडबड वाया नाही जात मित्र. तुम्ही होईन तेवढं फोकस करा कॅमेऱ्यावरती, बिंदास बोलायचं एकदम. काही शांगा जोडायच्या, तुमच्यात जे गुण असन, चांगले गुण वाईट गुण सगळे दाखवा, लोकांसमोर प्रकट करा. काहींना चांगले आवडते, काहींना वाईट आवडते.
आवड आपली आपली आहे की नाही. जशी आता मला आवड इथं बसल्या बसल्या व्हिडिओ काढायचे तर मी काढत पा काढत राहिलो, बसलो काढत. काय काय गमना बाचत आपल्याला, कोणी जातंय कोण येतं मला काय घेणं देणं नाही. तुम्ही बी करा मित्र, फेमस व्हायचं असेल तर असं करणंच लागेल तुम्हाला. लोकांचे काय घेणं देणं नाही आहे की नाही. लोक थोडे आपल्याला पैसे देणार आहे. हा, आपले फॉलोअर वाढायचे, आपले प्रेक्षक वाढायचे, आपल्याला छोट्या पडद्यावरचा हिरो बनायचा का नाही बनायचा? जसं मी बनलो बा आता सोशल सोशल मीडियावरचा मी एक छोटासा हिरो आहे, छोटा आहे जास्त मोठा नाही. मी स्वतःला तर हिरो समजतो बा, इमानदारीने खोट नाही सांगत. हा, लोक मला हाय बाय करते, फोटो काढते, आपल्या जिथं नाही तिथं ओळखते, लोक ओळख दाखवते. अरे तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवता, फेसबुकवर बनवता आणि ती ओळख झाली आपली. अजून काय पाहिजे आपल्याला? त्याच्यामुळे बिंदास व्हिडिओ बनवायचे, बिंदास बडबड करायची, बिंदास फेमस व्हायचं, चांगल्या पानानं वाईट पानानं, तुमच्या जे गुण आहे त्या गुणानं. जे त्याच्यामुळे त्या आल्या जय माई. हे बसल्या बसल्या चाललंय खोटं रोटं आपलं. हा, या बाई आई आल्या बा मित्रावर. आई म्हणशील काय बडबड करून राहिला भाऊ, काय अशी बडबड राहते आपल्या बसल्या बसल्या. हा, चालता टाइमपास आला, जिथं उजळण तिथं उजळण आहे की नाही. हा, लोकांना एंटरटेनमेंट करत राहते. हे बाई आमची बहीण आली. जय ताई.
आमची बहीण आली.
कुठे ताई गेली का ताई तुमची? हा हा या मित्र हो, कसं वाटतं तुम्हाला? असा आनंद घ्यायचा हो, टाइमपास होऊन जातो, दिवस कटून जातो. कोणाचे आहे की नाही, कोणाचे आहे की नाही, कोणाला काही घेणं नाही देणं नाही, आहे की नाही. बसलं बसलं आता चाललं आपलं शूटिंग. हे बा, आपले मित्र बी आले इकडं. आता हे याने गाडी लावली, मालक आहे पट्टा या मटणाच्या दुकानाचे, याने एक मित्राला घेऊन आले. त्यामुळं ऍक्टिव्ह राहायचं, ऍक्टिव्ह सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह राहायचं. हाव, असं अंधारात नाही राहायचं. आपल्यातली खूबी, कला, आपल्यातलं टॅलेंट पुरं दाखवायचं, पुरं आयला जे होईन ते होईन, टेन्शन घ्यायचं नाही, आहे की नाही बरं. आपलं तसं दान करा तो काढावा चिकन. आता आता घेतो चिकन, जातो घरी. आता घरचे वाट पाहले असन, मग पोरगा त्याला चापळून गेला असन, त्याला लय चिकन आवडते. सकाळी म्हणलं होतं पप्पा आज रविवार आहे, चिकन घेऊन या. आता त्याला घेऊन जातो चिकन गिकन मस्त. मग पोरगा आता काही पण नाही दाखवली की असं खुशीने येड होईन पाहता. पप्पाने मटण आणलं, पप्पाने चिकन आणलं. औ चलो फिर आपण आहे की नाही. बंद काय आपलं. चला मित्र हो, आता चिकन आपलं आता पॅक करून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो बा. या बा, हे काळ्या पन्नीमध्ये बा इथं. हा, आता रजा घेतो तुमच्या संग मी आता, आणि आता घरी जाऊन हो आता चिकन जातो घेऊन, आता खातो मस्त आणि ओके बाय.